सोन्याचा नेकलेस देण्यास नकार दिल्याच्या रागातून पतीने पत्नीला नायलॉनच्या दोरीने बेदम मारहाण करत लाथाबुक्क्यांनी मारून जखमी केल्याची घटना घडली आहे. सदर मारहाणीची घटना रविवार दिनांक सव्वीस ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास कसबे डिग्रज येथे घडली. या प्रकरणी सौ सोनल अमोल संगपाळ वय वर्ष पस्तीस यांनी SANGLI ग्रामीण पोलिसात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित पती अमोल शिवाजी संगपाळ वय वर्ष त्रेचाळीस याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी सोनल संगपाळ या त्यांच्या पतीसोबत मिरज तालुक्यातील कसबे डिग्रज गावामध्ये राहतात. रविवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास सोनल या घरी असताना त्यांचे पती संशयित अमोल यांनी त्यांच्याकडे सोन्याचा नेकलेस मागितला. सोनल यांनी तो देण्यास नकार दिल्याच्या रागातून पती अमोल यांनी शिवीगाळ करत घरातील नायलॉनच्या धारदार दोरीने बेदम मारहाण करण्यास सुरुवात केली. कमरेत लाथ घालून लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. घडलेल्या या प्रकारानंतर सोनल संगपाळ यांनी SANGLI ग्रामीण पोलिसात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या पती अमोल संगपाळ यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.